काय लिहिलंय फळ्यावर? नवाचा पाढा किती जणांना पाठ आहे? अरे वा, सगळ्यांना पाठ आहे. बघू बरोबर येतोय का तुमचा. पण ज्यांना पाठ नाही त्यांच्यासाठी मी हाताच्या बोटांवर शिकवणार आहे. कशावर? या दहा बोटांमध्येच नऊचा पाढा लपलेला आहे. बघायचा कसा? ठीक आहे. नऊ एके, तो तर सोपाच आहे. नऊ एके नऊ. आता मी इथून सुरुवात करणार आहे एक एक बोट बंद करायला. नऊ दुने, बघा दुसरं बोट मी बंद केलं. नऊ दुने, दुसरं बोट बंद केलं. आता त्याच्या उजव्या बाजूला किती राहिले? एक. आणि डाव्या बाजूला किती राहिले? बघा एक आठ. सगळ्यांनी करा, एक आठ. किती झाले? आला का नऊ दुने अठरा? छान आहे का नाही? चला पुढं बघू अजून होतंय का. आता नऊ त्रिक करायचे आपल्याला. किती? एक दोन तीन. तिसरं बोट मी बंद केलं. बघा त्या बंद केलेल्या बोटाच्या उजव्या बाजूला किती आहेत? दोन. आणि डाव्या बाजूला सात. किती आहेत? सात. बघा बरं, नऊ त्रिक आहे का नाही गंमत? आता नऊ चोक करायचंय. एक दोन तीन चार. हा बघा इकडे किती आहेत? तीन. आणि या बाजूला डावीकडे सहा. तीनावर सहा आलं का नाही? नऊ चौक छत्तीस. पुढे जायचं. आता नवा पाच, पाचवं बोट बंद करा. इथं किती राहिले? इथं किती राहिले? चारावर पाच, चारावर पाच. येतोय का नाही बरोबर? आता जायचं का पुढं? आता सहावं बोट झाकायचंय आपल्याला. नऊ सक, नऊ सक. बघा इथं किती आहेत? इथं किती आहेत? चार. पाचावर चार चोपन्न. नऊ सक नऊ सक. आता तुम्ही सांगा बोट करून. बघा नऊ साते, सातवं बोट बंद करा. इथं किती आहेत? सहा. आणि इकडं बोटाच्या डाव्या साईडला तीन. किती आले? सहा वर तीन. आहे का नाही गंमत नवाच्या पाड्याची? चला पटकन पुढे जाऊया. नऊ आठे, सांगा पटकन. आले का इकडं सात आणि इकडं दोन, दोन सात, नऊ आठे बहात्तर. आता नऊ नवे <laughs> नवे. बघा आले का इकडं आठ आणि इकडं नऊ नव्वे एक्क्याऐंशी. आता शेवटचं पण करू. चला, नऊ दहा, दहावं बोट बंद करते मी. हा, किती राहिले सांगा? इकडं नऊ राहिले आणि बोट बंद केले. जे बोट बंद केले त्याच्या या बाजूला शून्य, म्हणजे नव्वद. काहीच नाही. नऊ आणि शून्य नव्वद. आहे का नाही गंमत? आवडलं?